नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. मी Madhavi Vishe. तर मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या रेसिपीज एकदम सोप्या पद्धतीने घेऊन येत आहे. मग माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची ही माझी पहिली रेसिपी आहे नारळीपौर्णिमा विशेष ओल्या नारळाचे लाडू. चला तर मग सुरू करूया. आता आपण एक ओला नारळ फोडून घेतलेला आहे व त्यावरील ब्राऊन कलरची साल काढून त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला त्याचा किस करून घेणार आहोत. आता आपण एक नॉनस्टिक पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून थोडा तापवून घेणार आहोत. तूप तापल्यावर त्यात आपण खोबऱ्याचा किस घालणार आहोत. हा खोबऱ्याचा किस आपण 1 ते 2 मिनटं तुपामध्ये नीट परतून घेणार आहोत. मंद आचेवर परतून घेतल्यामुळे या किसाचा रंगही बदलत नाही. तुम्ही खोबऱ्याची साल न काढताही लाडू बनवू शकता, त्यामुळे फक्त लाडवांचा कलर ब्राउनिश होतो, चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. नॉनस्टिक पॅन यूज करण्याचा फायदा म्हणजे हे मिश्रण पॅनच्या बुडाला चिटकत नाही व एकदम मस्त परतलं जातं. आता हे मिश्रण 1 ते 2 मिनटं आपलं मंद आचेवर परतून झालेलं आहे. त्यानंतर आपण या मिश्रणामध्ये 1 वाटी साखर घालणार आहोत. ही साखर खोबऱ्यामध्ये एकदम नीट मिक्स करून घ्यायची आहे. आपण अजून 1 ते 2 मिनटं ही साखर खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यात तुमच्याकडे जर साय असेल तर 1 वाटी तुम्ही साय घालू शकता. साय नसेल तर त्याऐवजी अमूल क्रीमचा वापर करू शकता आणि अमूल क्रीमही नसेल तर तुम्ही दुधाचा वापर करू शकता. आता इथे मी अर्धा वाटी दुधाचा वापर केलेला आहे. हे दूध मी नीट खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे सर्व मिश्रण मी मंद आचेवर परतून घेत आहे. आता आपल्याला 5 ते 6 मिनटं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. पॅनला बिलकुल चिटकून द्यायचं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता, जसजसं मी मिश्रण मिक्स करत आहे तसतसं हे घट्ट झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला थोडं अजून घट्ट करून घ्यायचं आहे. या मिश्रणाची परफेक्ट कन्सिस्टन्सी ओळखायची असेल तर तुम्ही पाहू शकता हे लहान बुडबुडे येत आहेत, ते नाहीसे व्हायला हवेत. जेव्हा हे बुडबुडे नाहीसे होतील तेव्हा हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं असेल. आता मी यात 1 चमचा वेलची पूड टाकलेली आहे व हे मिश्रण नीट मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे आणि बुडबुडे नाहीसे झालेले आहे. आता मी गॅस बंद करून हे मिश्रण 15 ते 20 मिनटं थंड व्हायला ठेवणार आहे.
आता हे मिश्रण थंड झालेलं आहे व मी ते एका ताटात काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण थंड झाल्यावर याला अजून घट्टपणा येतो. आता आपण हे मिश्रण हाताने एकदम नीट चुरून घेणार आहोत आणि एकदम नीट मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण मिक्स केल्यावर आपण लाडू वळायला सुरुवात करूया. थोडंसं मिश्रण हातात घेऊन लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघूच शकता लाडूचं मिश्रण एकदम मऊ मऊ असल्यामुळे लाडू एकदम सहजपणे वळले जात आहे. असंच आपण एक एक करून सगळे लाडू वळून घेणार आहोत. त्यांना एकदम नीट गोल आकार देणार आहोत. आता इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता लाडू किती मऊ आणि रसरशीत झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.